आज 2025 मधली शेवटची एकादशी आहे. या एकादशीला खास महत्त्व आहे. या एकादशीच्या दिवशी जर आपण या झाडाला किंवा या झाडाचं पान घरी आणलं तर निश्चित आपल्या जीवनातील जे दारिद्र्य आहे, दुःख आहे, कष्ट आहेत ते संपणार आहे. जर आपल्याकडे पैसा टिकतच नसेल तर तुम्ही हा अतिशय साधा आणि सोपा उपाय करा. निश्चित तुमचे जे पैसा काही मार्गाने बाहेर जात असेल तो सुद्धा थांबणार आहे. उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. कसा करायचा चला तर सांगते. बघा मंडळी, महिन्यातून 2 एकादशी येतात. ज्या तिथीला येतात त्या तिथीला खास महत्त्व असतं. मग 2025च्या या वर्षातील शेवटची पुत्रदा एकादशी आज आली आहे. मग तुमच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला शुद्ध जल घ्यायचं आहे एक लोटा भरून, त्यात कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि तुम्हाला तिथे जायचं आहे. शक्य झाल्यास एक मातीची पंती घ्या, त्या शुद्ध गाईचं तूप टाका आणि एक फुलवात टाका. ती फुलवात तुम्हाला तिथे जाऊन लावायची आहे. ते पाणी जे आहे ते तुम्हाला 7 वेळा प्रदक्षिणा करेपर्यंत ते पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे. झाडाला पाणी अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते शुद्ध जल त्यांना अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर तिथल्या त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला ते पान देवाजवळ ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे पैसा राहत नसेल, अगदी तुमच्या महिनाभरात खूप पैसे असेल पण महिनाभरामध्ये पूर्ण पैसे संपून जात असेल, कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये एक रुपया राहत नसेल तर तुम्ही हे पान त्यामध्ये ठेवा. कारण पिंपळाच्या झाडावर साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि तुम्ही पुत्रदा एकादशीला न चुकता हे जे पान घरी आणलं तर तुमच्यावर जे भगवान विष्णू आहे ते प्रसन्न होतील आणि जर भगवान विष्णू प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी त्यांच्यासोबत तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या घरामध्ये अखंड पैसा राहील. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.